आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल, आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेच्या राज्यस्तरीय अधिवेशनात श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी दिली ग्वाही. पंढरपूर येथे दिनांक 3-4 फेब्रुवारी 2024 आयोजित आर्यवैश्य सभेतर्फे राज्यस्तरीय आर्यवैश्य समाज बांधवांनी अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्राचे वने व सांस्कृतिक कार्य मंत्री श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी वरील प्रतिपादन केले. धार्मिकता व सात्विकता व प्रामाणिकपणे वागणारा समाज म्हणून आर्यवैश्य समाज ओळखला जातो. अशा समाजास माझा जन्म झाला हे मला लाभलेले भाग्य असून समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून 1,500पेक्षा जास्त महिला व पुरुष त्यांनी उपस्थित होते. प्रचंड मोठ्या संख्येने जमलेल्या समाज बांधवांनी प्री वेडिंग शूटिंगसारख्या अनिष्ट प्रथा बंद करण्याचा एकमुखी ठराव मंजूर केला. या कार्यक्रमास निजामाबाद येथील नवनिर्वाचित आमदार श्री धनपाल सत्यनारायण यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मागील वर्षी विशेष कामगिरी समाज बांधवांना सन्मानचिन्ह व गौरवचिन्ह देण्यात आले. स्थानिक महिलांनी सादर केलेल्या वारकरी दिंडीचा देखावा सर्व उपस्थित लक्ष वेधले. अतिशय उत्साहाने संपन्न झालेल्या या अधिवेशनाचा समारोह अध्यक्ष श्री नंदकुमारजी गादेवार यांच्या भाषणाने झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिव श्री गोविंदराव बुडवाई यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सचिन लादे व प्राध्यापक डॉक्टर सचिन मुकुटकर यांनी केले. आभार प्रदर्शन श्री नरेंद्र येरावार यांनी केले. पुढील अधिवेशन श्रीरामाची जन्मभूमी अयोध्या येथे भरवलेल्या घोषणेने अधिवेशनाची सांगता झाली. Bureau report Anil Mukutkar, Active Marathi News, Vasmat, Hingoli.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.